हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकला, पण आता बघन टाकायचा प्रयत्न करन रोज. आणि अशी वेळ कोणावर आली का नक्की कमेंट करून सांगा.
हमें ये भी जगह सेफ नाही.
बघा किती पाऊस पडत आहे आणि आम्ही इथं अटकून गेलो.
चल तिकडून टाय कर जाऊ. पाय पार सारा पाणी उडायला लागलं.
बाहेर गेलो होतो, थोडं काम होतं बाहेरचं. बघा आम्ही दिवसभर घरी बसलो आणि संध्याकाळचं बाहेर थोडं काम होतं तर बाहेर गेलो आणि खूप पाऊस आला. बघा तुम्हाला दाखवते, बघा किती पाऊस आहे. आणि इथं आम्ही अटकून गेलो. छत्री पण नाही आमच्या जवळ, छत्री घेऊन या कोणीतरी. आणि असं झालेलं आहे की मोबाईलात बॅलन्स पण नाही आहे. बॅलन्स पण आमचं नेमकं आता संपायचं होतं, तर इथं असं अटकून गेलो आम्ही. आणि एवढा सारा पाऊस चालू आहे, बघा किती पाऊस चालू आहे. आभाळ पण खूप आहे, बघा आभाळ पण किती आलेले आहे, खूप फुल झालेले आहे आभाळ पण. सारा पाऊस पडलेला आहे आणि आता बंद पण झालेला आहे. तर चला मी जाते आता घरी. थोडासा कमी झाला, म्हणजे बंद नाही झाला, थोडासा कमी झाला, परत पण येईल. म्हणून आता मी जाते घरी लगेच. अशी तयारी केली आणि समीर अशी पिशवी घेईन, अशी पिशवी घेईन समीर डोक्यावर. आणि असं आता आम्ही घरी जातो.